नमस्कार, श्री स्वामी समर्थ. The joyful journey with Vandita मी तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आता आम्ही इंडियाला आलो आहोत आणि आज आम्ही ठरवलं की ठाण्याला येऊया. आणि ठाण्याला कशासाठी, चार्वीला तिच्या लहानपणीची आठवण आली की तलावपालीला मी तिला लहानपणी आम्ही घेऊन यायचो, तो म्हणून आम्ही आता तलावपालीला आलेलो आहोत. आणि तलावपालीला आल्यावर थोडंसं खाणं पिणं झालंच पाहिजे.
तो बोटीमध्ये बसलोय.
इकडे मधी बसा ना, तिकडे काय कोपऱ्याला बसलाय.
कुठे बसले हे?
आरू फर्स्ट टाइम बसले ना? आरू आरवी फर्स्ट टाइम बसले बोटिंग मध्ये. शाहू पण, शाहू शाहू
फिश पण फर्स्ट टाइम.
साहू पण फर्स्ट टाइम बसले. मंदिर आहे तिथे, शंकराचं मंदिर आहे. मस्त वाटतंय ना?
बघा बघा.
छत्रपती शि- बगळा नाही, बघ काय की जय
बघा खाली बघ.
बगळा. पण पहिला काहीतरी वेगळंच बोलली. चार नाही मिळत तो, पण ते बीग आहेत ना म्हणून तीन आहेत. तलावपालीला आलोय, सो भेळ शेवपुरी झालीच पाहिजे. आणि मी तलावपालीला सहा वर्षांनी आलेली आहे आणि सो तरी पण आम्ही पहिला आम्ही इथेच खायचो, म्हणून आज पण इथेच खातोय. दहीपुरी, सगळ्यांनी दहीपुरी खायला या. मस्त कैरी, या सीझन मध्ये काय असतं, कैरी असते ती. हो, एक मिनिट बोलते. ही आमची आहे तलावपाली आणि तलावपाली ठाणेकरांसाठी एकदम सगळ्यात आवडीचं ठिकाण तलावपाली म्हणजे. आता आम्ही घोडागाडीत बसलोय आणि ही लोक ना इथे एकशे पन्नास रुपये वगैरे दीडशे दोनशे घेतात घोडागाडीमध्ये बसायचे, आपल्या चार पाच जणांचे कमी करायचे. कसे वाटतं सोना? साऊ पहिल्यांदा बसले. हे आहे ठाण्याचं गडकरी रंगायतन. आता आम्ही तलावपालीच्या जवळ एक सँडविच कॉर्नर आहे, तिथे आम्ही चीज कॉर्न सँडविच घेतो.
आम्ही आता रबडी घेतले. लहानपणी तलावपालीच्या बाजूला हे शॉप आहे, तिथे या शॉपमधनं आम्ही रबडी घ्यायचो. चार्वीला खूप आवडायची आणि आता आम्ही परत एवढ्या वर्षाने इथे रबडी खायला आलोय. आम्ही आलोय ठाण्याचा फेमस आहे राजमाता वडापाव. ही चटणी खूप छान असते, मला चटणी खूप आवडते आणि टेस्ट सेम आहे एवढ्या वर्षापासून.
एकच वादा, एकच दादा.
आता आम्ही ज्यूस पितोय, मोसंबी ज्यूस पितोय, ज्यूस ज्यूस मोसंबी ज्यूस. आता आम्ही मस्तपैकी तलावपालीला फिरून आलो, खाऊन पिऊन आलो. सो आम्हाला खूप मज्जा आली आणि तुम्हाला पण असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. Bye bye.